सहर्ष स्वागत करीत आहोत मित्रांनो. आज आपण नवीन ब्लॉग घेऊन येतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला ही जी बुकिंग भेटलेली आहे, प्रायव्हेट बुकिंग भेटलेली आहे मित्रांनो, चालता बोलता बुकिंग भेटलेली आहे मित्रांनो. सहजच गाडी पुसत होतो मित्रांनो आणि आज आपल्याकडे काम नव्हतं, कारण आपण कालची कालचा ब्लॉग तुम्हाला अजून टाकलेला नाही. ब्लॉग टाकल्यानंतर बघायला भेटेलच मित्रांनो. कालची आपण पुण्याची शिफ्टिंग आले आणि पहाटे चार वाजता घरी आल्यानंतर सकाळी आपण आठ वाजता गाडी पुसत होतो मित्रांनो. तिथे एक कस्टमर आला आणि आपल्याला विचारलं पॅकर्स मोर्चेसाठी आम्हाला गाडी पाहिजे. आपण त्यांना तगडा रेट पण दिलेला आहे मित्रांनो, पण जबरदस्त दिलेला आहे. आणि ही बुकिंग मित्रांनो दिव्यावरून बदलापूरसाठी आहे मित्रांनो. तर बघूया मित्रांनो, सामान ऐंशी नव्वद टक्के तर त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी पॅकच करून ठेवलंय मित्रांनो. राहिलेलं सामान थोडंफार आपल्याला पॅक करायचंय आणि घेऊन जायचंय. आपली कॅरी गाडी आहे मित्रांनो, कॅरी गाडी फुल भरेल एवढं सामान आहे असं त्यांनी सांगितलंय. बघूया, कपाट आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, तीस पस्तीस गोणे आहेत, टेबल वगैरे आहे मित्रांनो. चला तर मग बुकिंग बघूया मित्रांनो, कारण खूप मजेशीर ब्लॉग होणार आहे आणि आपल्याकडे प्रायव्हेट बुकिंग पण खूप येत आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या पोर्टरची पण साथ आहे मित्रांनो. चला तर मग आपण आता दिवा गावामध्ये फायनली पोहोचलेलो आहे मित्रांनो, कारण ब्लॉग खूप मोठा होता त्याच्यामुळे मधलं काय आपण शूटिंग दाखवलेलं नाहीये मित्रांनो. तर दिवा गावामध्ये आलो, इथं आल्यानंतर कळालेलं आहे की चाळीतून शिफ्टिंग करायचं आहे. चाळीतली शिफ्टिंग म्हणजे खूप त्रासदायक असते मित्रांनो, कारण त्रासदायक तर म्हणता येणार नाही, पण कसं असतं, गाडी घरापर्यंत जात नाही आणि गल्ली छोटी असल्यामुळे सामान काढायला त्रास होतो आणि सामान खूप खूप म्हणजे खूप वाढतं मित्रांनो. त्यांनी चार गोण्या सांगितल्या असतील तर चौदा गोण्या पंधरा गोण्या तर भरतात मित्रांनो, असं असतं. बघूया आता या भाड्यामध्ये काय होतंय, काय ट्विस्ट होतोय ते बघायला मिळेलच मित्रांनो. आणि तुम्हाला आम्ही सर्व काय काय घडतंय ते या ब्लॉगमध्ये सगळा ट्विस्ट दाखवणार आहे मित्रांनो. चला तर मग दिवा गावामध्ये आलेलो आहे, एक दहा मिनिटामध्ये कस्टमरच्या लोकेशनला पोहोचतोय मित्रांनो.
मग काय मित्रांनो, आपण पण बाहुबली स्टाईलने चाळीस किलोची बॅटरी उचलली खांद्यावरती. राघवला बोलतोय, राघव मेरा तर पकड, पहिली बॅटरी उतरवायला. फायनली मित्रांनो गाडी भरून झाली. बरे दोन तीन वस्तू राहिलेल्या आहेत मित्रांनो, त्या आपण घेऊया आणि करून घेऊ.
मला भरायचं मोबाईल फुटल्याचं टेन्शन आणि याला व्हिडिओ काढण्याचं टेन्शन. बघूया मित्र, गाडी फायनली आपली भरून झाली. आपण प्रवासासाठी आलेलो मित्रांनो. ठीक, चला तर मित्रांनो निघू पुढच्या प्रवासासाठी.
तर मित्रांनो, आपली गाडी आता लोड झालेली आहे. गाडी लोड करण्यासाठी खूप वेळ गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, कस्टमरच्या घरी कस्टमरने, इकडे दाखव रे जरा मित्रा माझ्या, कस्टमरच्या घरी कस्टमरने एक कारनामा केला मित्रांनो. मोबाईलचा डिस्प्ले घालवून ठेवला. आपण काय त्याच्याकडून चार्जेस घेतलेले नाहीत मित्रांनो, पण त्याच्या हातातून मोबाईल पडला. आपण त्याला नीट करण्यासाठी पण टाकला होता, लगेच दीड दोन तास गेले नीट करण्यासाठी मित्रांनो. तो आता आपण गाडी लोड केली आणि आता बदलापूरच्या दिशेने निघालेलो आहे मित्रांनो. दिव्यावरून डोंबिवली, पुणे, अंबरनाथ, बदलापूर या मार्गे आपण जाणार आहे मित्रांनो. चला तर मग बघूया ब्लॉग मित्रांनो कसा होतोय, काय होतंय. आज सगळं आपण बाहुबली स्टाईलने शिफ्टिंग केलेली आहे मित्रांनो. तुम्ही बघितलीच असेल थंबनेलमध्येच कशी शिफ्टिंग केली.
मी साईडला बसलेलो मित्रांनो, कारण माझं डोकं खूप दुखत होतं, कारण मला ऑलरेडी टेन्शन आलं होतं, कारण मोबाईलचा डिस्प्ले गेला होता आणि त्या मोबाईलच्या डिस्प्लेला पैसे पण लागले होते ना मित्रांनो. म्हणून राघवला म्हटलं तू चालव गाडी राघव, मी बसतो बाजूला. सारखंच त्या मोबाईलकडे लक्ष जायचं ना, च्या आईला कसा काय डिस्प्ले तुटला, याला पण आता तुटायचं होतं का, दुष्काळात तेरावा महिना असं म्हटलं आणि पुढे निघालो परत मित्रांनो. फायनली कस्टमरच्या लोकेशनला पोचलो. सामान खाली करतोय मित्रांनो.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत दहा आणि आपण आत्ता ही ट्रिप एंड केलेली आहे मित्रांनो. ही ट्रिप आपण तीन वाजता ते साडेतीन वाजता स्टार्ट केलेली होती, जी मी तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो, दिवावरून बदलापूर. आणि आत्ता वाजले दहा मित्रांनो. पूर्ण आमचे सहा तास गेले. त्याच्यामध्ये मोबाईलचा डिस्प्ले गेला म्हणून दोन तास गेले मित्रांनो मोबाईल बनवण्यासाठी वगैरे. तोपर्यंत आमचा टाइमपास वगैरे झाला. पण ड्रॉप लोकेशनला सर्व्हिस लिफ्ट होती म्हणून काही त्रास झाला नाही. आणि पिकअप लोकेशनला चाळीमध्ये घर होतं मित्रांनो. थोडा डिस्टन्स शंभर मीटर ते एकशे वीस मीटर डिस्टन्स होता, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला. आणि पिकअप लोकेशनला कुठेही वेळ लागतो मित्रांनो सामान भरण्यासाठी. तर आमची ही ट्रिप होती मित्रांनो आठ हजार रुपयाची. बावीस किलोमीटरचा डिस्टन्स होता मित्रांनो आणि ही ट्रिप आठ हजार रुपयाची होती. तर तुम्ही मला सांगा मित्रांनो, पॅकर्स मूव्हर्समध्ये परवडतंय का नाही? खूप परवडतंय मित्रांनो पॅकर्स मूव्हर्समध्ये. फक्त स्मार्ट वर्क करावं लागेल आणि मेहनत करावी लागेल मित्रांनो. पॅकिंगचे पैसे बोलतात, कामाचे पैसे बोलतात मित्रांनो, काम करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, त्याच्यामुळे I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.